होय ग पोरी, तुझं दुखतंय ना?
हो आजी, दुखतंय.
तू झोपून राहा, मी झोपते तुझ्या शेजारी.
का हो आजी?
तर मला इथं काम सांगत, इकडं जा तिकडं जा, हे कर ते कर. मग आता मी बी नाटक करते आजारी पडायचं.
बरं आजी, झोपा.
होय ग, ए कुठे गेली? होय होय, तुझी आजी कुठे गेली?
काय माहिती बाबा, तिला सवय आहे इकडे तिकडे फिरायची.
अरे माझं काम होतं तिच्याकडं.
काय काम होतं मला सांगा ना, मी करतो.
नाही, मला तिला सांगायचं होतं.
बरं बरं, सांगा मग आईलाच.
इथं काय करता आत्या? बाबा तिकडे तुम्हाला इकडे तिकडे बघा त्यात.
म्हाताऱ्याला सांग, म्हातारी आजारी पडली.
त्यांचं काम आहे काहीतरी तुमच्याकडं.
म्हातारा मला ना कायमच काम सांगत आहे मला, त्यामुळं मी नाटक केले आजारी पडायचं.
हे बघा बाबा, इथे आहे आई. बसा तुम्ही इथे बसा.
इथं होती का तू? मी बघत होतो कुठे गेली कुठे गेली.
तुम्हाला दुसरं कोणी दिसत नाही का? तर मला सांगा आता काम.
तुम्ही आजीला कशाला दमवता बाबा? काम करून दमलात त्या.
बाबा आहे ना बाबा, 2 तास झाले आईला बघत होते.
हा काय?
अगं
अगन बगन नका करू, मला नाही ऐकायचं.
अगं ऐकून तर या आधी.
नाही ऐकायचं मला, नका सांगू मला.
अगं आई, तू ऐकून तर घे, बाबा काय म्हणतात.
मला काही नाही ऐकायचं, मला म्हाताऱ्याला हातपाय दाबायला.
अहो काम काय ते पहिले ऐकून तर घ्या.
मला लय दुखत आहे, मला नाही झोप लागत.
अरे अवघड झालं मग तर.
बरं झालं, मी काही काम करणार नाही आता.
अगं बाई, बाहेर जायचं होतं फिरायला, विमानाचं तिकीट बुक केलं होतं.
मग आईचं तर दुखतंय.
हो, आजीचं तर दुखत आहे.
जास्ती दुखत वाटतं आत्यांचं.
चला आपण जाऊ फिरायला, ही घरी थांबून करीन आराम.
नीट झालं गायांचं शेत मोठ तेवढं.